नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आता काल परवा दिवशी एक मी व्हिडिओ टाकला होता आणि त्याला काय कमेंट केली ती माहीत आहे का? ए बाई, तुला काय काम आहे का नाही? आता मला सांगा, तुम्ही माझा व्हिडिओ बघताय म्हणतं तुम्हाला काय काम आहे का नाही असं मी काही विचारणार नाही, पण माझं काम बघायचं आहे ना तुम्हाला, या मग बघायला. बोलणं सोपं असतो पण करून दाखवता आलं पाहिजे नाही, कळलं का? जसं की नावं ठेवणं सोपं असतं पण नाव कमवणं कठीण असतं, कळलं का? शेतकरी म्हणल्यावर आपल्याला सगळी कामं करावी लागत असतात आणि शिकावी पण लागत असतात, त्यामुळं आपण सगळी कामं करत असतो बरं का. दिसलं का? असं काम करावं लागतं.